नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. ज्येष्ठ थोर मराठी लेखक बी रघुनाथ यांची आज पुण्यतिथी. सात सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला त्यांचं निधन झालं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे तेराचा त्यांचा जन्म. असं जेमतेम चाळीस वर्षाचं आयुष्य लाभलेलं. परभणीसारख्या छोट्याशा गावामध्ये ज्याचं वास्तव्य होतं, ज्यांनी सात कादंबऱ्या, एकोणसाठ कथा आणि एकशे पंचवीस कविता लिहिल्या, अशा ह्या कवीची आज पुण्यतिथी. परभणीमध्ये त्यांच्या मृत्यूनंतर एकोणीसशे छप्पनला बी रघुनाथ सभागृह हे त्यांच्या नावानं एक सभागृह उभारण्यात आलं. त्यांच्या स्मृतीच्या पन्नासाव्या वर्षामध्ये, सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये दोन हजार दोन ते दोन हजार तीन या काळामध्ये ते सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं आणि त्याची सुरुवात त्यांच्या नावाने एक भव्य असं स्मारक एक कोटी रुपये खर्च करून तेव्हा नगरपालिकेनं उभारलं, त्यांचा पुतळा उभा केला. एकोणीसशे नव्वद पासून या छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार वीस एकवीस पर्यंत सलग तीस वर्ष नाथ संध्या हा एक उपक्रम त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाथ उद्योग समूह आणि परिवर्तन ही संस्था त्यांनी सातत्यानं चालवला. गेले तीन वर्ष ह्याच छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये बी रघुनाथांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मृती सोहळा आता होतो आहे. त्यांच्या नावानं पुरस्कार दिला जातो. मी तुम्हाला ती पत्रिका पण आवर्जून दाखवतो. तसंच परभणीला गेले एकवीस वर्ष म्हणजे त्यांच्या नावानं भव्य असं स्मारक उभारल्याच्या नंतर त्याचं स्मृतिदिन म्हणजे दोन हजार तीन म्हणजे स्मारकाला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्या वर्षापासून सातत्यानं त्यांची आठवण राहावी. ज्या दिवशी ते स्मारक उभारलं त्या दोन हजार दोन पासून सातत्यानं आजपर्यंत कोरोनाचा एक वर्षाचा अपवाद वगळता गेली एकवीस वर्ष याच परभणी शहरामध्ये बी रघुनाथ महोत्सव तीन ते चार दिवसाचा आयोजित केला जातो. आताही तो चौदा, पंधरा, सोळा, सतरा सप्टेंबरला होणार आहे. त्याची मी तुम्हाला पत्रिका दाखवतो. बी रघुनाथ हे स्वातंत्र्यपूर्व काळातले अतिशय महत्त्वाचे असे मराठी लेखक. त्यांचं सगळं साहित्य मी तुम्हाला त्याच्यातलं एकाचं मुखपृष्ठ दाखवतो. समग्र बी रघुनाथ खंड पहिला, तुम्हाला न तस्कीनवरती पण याचा फोटो दाखवतो. कवितांचा हा खंड आहे. सुप्रसिद्ध कवी, मराठी साहित्यिक लेखक इंद्रजित भालेराव आणि मी मिळून याचं संपादन केलं होतं एकोणीसशे पंच्याण्णव. परभणीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अडुसष्टावं संपन्न झालं होतं. नारायण सुर्वे त्याचे अध्यक्ष होते आणि त्याच्यामध्ये ह्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. या लेखकाची सगळी विखुरलेली पुस्तकं एकत्र करून त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या सात कादंबऱ्या, एकोणसाठ कथा आणि एकशे पंचवीस कविता ह्या सगळ्या एकत्र करून असे तीन खंड आणि नंतर अलकेचा प्रवासी नावानं लघुनिबंधांचं एक छोटंसं पुस्तक असे चार खंड प्रकाशित झाले.
खरं तर लेखकाच्या बाबतीमध्ये एवढं करून भागत नाही, किंबहुना हे काहीच नाही. लेखकाच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी व्हाव्या लागत असतात. स्मारकं ही वरवरची गोष्ट, हे उपक्रम ही पण आपण दरवर्षी काहीतरी आठवण करायची म्हणून ठीक आहे, करायलाच पाहिजे, पण त्याला जोडीनं त्याचं साहित्य उपलब्ध असणे, जे आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवला केलं. आणि पुढचा महत्त्वाचा भाग मी तुम्हाला सांगतो, ते पण मी तुम्हाला मुखपृष्ठ दाखवतो. त्यांच्या साहित्यावरती आधारित समीक्षकांना लिहायला लावणे आणि त्याचं एकत्रित स्वरूपात पुस्तक करणे. बी. रघुनाथ यांचे वाङ्मय एक परिसंवाद या नावानं ते पुस्तक, तो एक परिसंवाद आम्ही दोन दिवसाचा परभणी शहरामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला घेतला. मराठीतल्या जवळपास सगळ्या अकरा इतक्या मान्यवर समीक्षकांकडून त्याच्यावरती लिहून घेतलं आणि त्या सगळ्या त्यांच्या लेखांचं प्रत्यक्ष तिथं वाचनही झालं आणि त्याचं पुस्तकही झालं. एवढं झाल्याच्या नंतर मग ती परिपूर्ती झाली. आता पुढचा जो टप्पा असतो तो लोकांवरती आहे की लोकांनी हे सगळं वाचावं आणि पुढं न्यावं. कशासाठी हा लेखक मी महत्त्वाचा मानतो? त्यांनी जे काही लिहिलेलं आहे, बऱ्याचदा असं घडतं की त्या लेखकाच्या बाबतीत असं घडलं की त्या काळातल्या समीक्षकांना वाटलंच नाही की हा मोठा लेखक आहे म्हणून. आता बघा, युक्रेन आणि रशिया युद्ध चालू आहे आणि बी. रघुनाथांनी जवळपास ही कविता त्यांच्या कविता संग्रहात आहे, म्हणजे साधारणतः सेहेचाळीस सत्तेचाळीसच्या दरम्यान लिहिलेली. हिटलरच्या पार्श्वभूमी होती दुसऱ्या महायुद्धाची. तेव्हा बी. रघुनाथांनी असं लिहिले, मग तुम्हाला कळेल की मी जे सांगतोय हा लेखक का महत्वाचा आहे. बुद्ध युद्ध कल्पनात रमले, शांतीदूत रक्तास भुकेले, भूतदयेच्या स्तनी लागुनी कुठवर विष प्राशावे, आज कुणाला गावे. किंवा आता एका सेलिब्रिटी अशा गायक आणि नट त्यानं काही ठिकाणी काम केले, त्यांना घटस्फोट झाला आणि त्याच्या बातम्या कशा आल्या. शिटात भरती चित्र मंदिरे, पडद्यावर घिरघिरती घागरे, त्या सीतांचे सावित्रींचे चरित काय वर्णावे, आज कुणाला गावे. मंदिरं आणि त्याच्या भोवती जे काही नंतरच्या काळामध्ये सुरू झालं. राऊळी जमतो भाविक मेळा, राऊळी जमतो भाविक मेळा, गुरवाचा गांजावर डोळा, त्यातही डोळे किती निराळे, भक्त कुणा समजावे, आज कुणाला गावे. आणि हे बाकीच्यांना म्हणत असताना बी. रघुनाथांनी स्वतःला सोडलेलं नाहीये. मीही एक या कवी जगातला, माझा मजला मोहन सरला, मीही एक ह्या कवी जगातला, माझा मजला मोहन सुटला, पोटामधल्या आगीसाठी रचुनी कवन फुकावे, आज कुणाला गावे. ही कविता बी. रघुनाथांनी तेव्हा लिहिलेली आहे, जी आत्ता एकोणीसशे पंचवीसला मी तुमच्या समोर ठेवतोय आणि जेव्हा तुम्हाला त्याच्यातला शब्द न शब्द खरा वाटतो. अजून ते एक तितकी गोड साधी कविता आहे. मुलगी सासरी गेलेली आहे आणि ती जी खेळायची रक्तचंदनाची जी बाहुली आहे ती ओसरीवरच्या कोनाड्यात आहे. त्या बाहुलीचा उपयोग म्हणजे नंतर जात्याचा खुंटा ठोकायला व्हायचा. अगदी जुन्या काळातली ही गोष्ट आहे. तुम्ही तुमच्या विशेषतः आजी आजोबांना कोणी घरी असेल तर त्यांना विचारा. ही जी रक्तचंदनाची बाहुली होती ती बाहुली तिथे दिसती आहे विठ्ठलाच्या रूपात, किंवा त्याला एक ठराविक आकार असायचे. आणि मुलगी सासरी गेलेली आहे. चंदनाच्या विठोबाची माय गावा गेली, पंढरी ही ओसरीची आज ओस झाली, कोनाड्यात उमडून पडे घरकुल, आज सत्य कळू येई दाटी मुठीतील. दाटी मुठी खास आमच्याकडच्या परभणीचा शब्द आहे. काही दिसे भरलेले रित्या बोळक्यात, गवसले आजवर जेन रांजणात, गवसले आजवर जेन रांजणात. विशुद्ध अतिशय सुंदर अशी कविता स्वातंत्र्यपूर्व काळामधला एखादा कवी लिहितो आहे. मराठीतले केशवसुतांपासूनची जी परंपरा आहे स्वातंत्र्यपूर्व काळातल्या कवीची, त्याच्यामध्ये बी रघुनाथ हे महत्त्वाचं नाव ठरतं ते त्यामुळेच. बरं, केवळ इतकंच नाही, ते ग्राम जीवनाचं तर अप्रतिम असं सुंदर वर्णन आहे. गाय, त्याच्यानंतर आई आणि त्याच्यानंतर वहिनी अशा तीन प्रतिमातून त्यांनी ती संध्याकाळ वर्णन केलेली. तिघांची भूमिका बघा तिघींच्या. गाऊलीच्या पावलात सांज घरा आली, तुंबलेल्या आचळात सांज भरा आली. गाऊलीच्या पावलात सांज घरा आली, तुंबलेल्या आचळात सांज भरा आली, शिणलेल्या डोळुल्यांचा सांज प्राण झाली, शिणलेल्या डोळुल्यांचा सांज प्राण झाली, आतुरल्या हांबराचा सांज कान झाली. आणि आता ती आई बसलेली आहे अंगणामध्ये नातवाला घेऊन, आजी. माऊलीच्या अंकावर सांज मूल झाली, माऊलीच्या गीतातून सांज भाव प्याली, मुलासाठी निदसुरी सांज भूल झाली, मुलासाठी निदसुरी सांज भूल झाली, माऊलीच्या वातीतून सांज तेज ल्याली. वहिनीच्या, आणि शेवटचं कडवं आहे, वहिनी जी घरी हे करणारी आहे ती मोठ्या भावाची बायको, जवळपास आपल्याकडे आई समान असं तिला मानल्या गेलेलं, वहिनीच्या हातासाठी सांज क्षुधा झाली, वहिनीच्या हातासाठी, तिच्या हातचं खायचं आहे, भूक लागली त्याच्यामुळे सांज क्षुधा झाली, वहिनीच्या हातातून सांज सुधा झाली, वहिनीच्या सुखासाठी सांज मंद्र झाली. शांत झालेले सगळं, संध्याकाळची वेळ आहे. वहिनीच्या सुखासाठी सांज मंद्र झाली, वहिनीच्या मुखासाठी सांज चंद्र झाली. प्रेयसीला चंद्राची उपमा दिलेली आहे, पण काम करणारी जी घरची गृहिणी आहे तिला चंद्राची उपमा देऊन सगळं घरच ती कष्ट कसे करती आहे. आणि संध्याकाळी सूर्य चंद्र उगवलेला आहे आणि तो एक करून त्या कष्टानं दमून भागलेल्या आणि आता झोपू पाहणाऱ्या वहिनीच्या मुखासाठी सांज चंद्र झाली, अशी एक फार गोड कल्पना बी रघुनाथांनी कवितेमध्ये मांडलेली आहे. परभणीला आणि छत्रपती संभाजीनगरला आम्ही बी रघुनाथांच्या स्मृतिप्रित्यर्थ सोहळे साजरे करतो आहोत, त्यांच्या नावानं पुरस्कार देतो आहोत. यावर्षी बी रघुनाथ पुरस्कार इतर गोष्टी हे जे कथा हा जो कथासंग्रह आहे प्रसाद कुमठेकरचा, त्याचंही मी तुम्हाला मुखपृष्ठ दाखवतो आणि त्या लेखाचे फोटो दाखवतो. त्यांना आज संध्याकाळी प्रदान करण्यात येणार आहे छत्रपती संभाजीनगरला. परभणीला चौदा ते सतरा सप्टेंबरमध्ये बी रघुनाथ महोत्सव होणार आहे. माझी तुमच्या सगळ्यांना विनंती, सगळ्या साहित्यप्रेमींना विनंती आहे, आपापल्या गावचे, आपापल्या परिसरातले जे महत्त्वाचे साहित्यिक असतील त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, त्यांच्या स्मृतीत अतिशय चांगले असे वाङ्मयीन सोहळे लोकवर्गणीतून आम्ही तो प्रत्यक्ष पायंडा पाडलेला आहे, तुम्ही चालवा. त्या निमित्तानं त्यांचं साहित्य परत एकदा वाचा, उजेडात आणा, समीक्षकांच्या नजरेस आणून द्या, त्याच्यातल्या महत्त्वाच्या बाबींवरती त्यांच्याकडून लिहून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बी रघुनाथ यांच्या या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्रभर साहित्यिक सोहळे साजरे व्हावेत वेगवेगळ्या साहित्यिकांच्या निमित्तानं, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.